नमस्कार. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस आणि त्याचा बदललेला वर्णनात्मक किंवा descriptive पॅटर्न आणि या पॅटर्नची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून the unique अकॅडमीच्या वतीनं एक स्वतंत्र युट्यूब चॅनल सुरू करण्यात आले, ज्याचं नाव आहे the unique academy M P S C. आणि या चॅनलच्या द्वारे गेल्या काही दिवसांपासून किंवा जवळपास दोन ते तीन आठवड्यांपासून M P S C master class दोन हजार पंचवीस नावाची सिरीज सुरू आहे. ही सिरीज प्रामुख्यानं जो बदललेला वर्णनात्मक किंवा descriptive पॅटर्न आहे त्या पॅटर्नची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ही तयारी सोपी व्हावी, सुलभ व्हावी, त्याबद्दलच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या शंका ज्या संस्थेकडे वारंवार येत असतात त्या संदर्भातलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळावं यासाठी ही सिरीज सुरू करण्यात आली. या सिरीजच्या अंतर्गत विविध स्वरूपाचे इतर व्हिडिओज, थीमॅटिक व्हिडिओज, पॉडकास्ट किंवा डिरेक्ट फ्री लेक्चर्स हे तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुमच्यापैकी जर अजूनही काहींनी हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करा, कारण M P S C related ज्या काही बाबी असणार आहेत त्या या स्वतंत्र युट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील, जेणेकरून एकाच प्लॅटफॉर्मवरती एकाच चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सर्व तयारीच्या निमित्तानं जे असणारे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही टॅकल करू शकता. M P S C master class सिरीजच्या माध्यमातून पहिला सेगमेंट जो सुरू आहे की ज्याच्यामध्ये बदललेला वर्णनात्मक किंवा descriptive पॅटर्न आणि त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले प्रामुख्यानं मुख्य परीक्षेचे चार पेपर्स, ज्यामध्ये G S paper one, two, three, four या व्यतिरिक्त एस एचा पेपर आणि या पेपरच्या अंतर्गत असणारे विविध स्वरूपाचे विषय आणि त्यांचा अभ्यासक्रम यांचं सविस्तर विश्लेषण गेल्या काही दिवसांपासून तुम्ही या सिरीजच्या माध्यमातून बघताय. ज्याच्यामध्ये जर प्रामुख्याने आपण जर बघितलं तर the unique अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर यांच्यापासून या मालिकेला सुरुवात झाली आणि युनिकचे सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला वेगवेगळ्या विषयांच्या अनुषंगाने मार्गदर्शन करतायत. ज्यामध्ये कालच्या लेक्चरमध्ये आपण सामान्य अध्ययन पेपर क्रमांक तीन मधला जैवविविधता आणि पर्यावरण हा जो घटक आहे याची चर्चा केलेली होती. प्रामुख्याने पेपर तिसरा जर आपण बघितला तर तो एक प्रकारचा वर्सटाईल आणि डायनॅमिक स्वरूपाचा पेपर आहे, ज्याच्यामध्ये एका बाजूला अर्थशास्त्र असेल, दुसऱ्या बाजूला विज्ञान तंत्रज्ञान असेल, तिसऱ्या बाजूला कृषी विषयक मुद्दे असतील, अन्न सुरक्षेच्या संदर्भातल्या बाबी असतील, त्याचबरोबर जैवविविधता किंवा पर्यावरण असेल किंवा इंटरनल सिक्युरिटी असेल, या स्वरूपाच्या बाबी या पेपरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. आणि त्यातलाच आणखी एक महत्वाचा डायनॅमिक स्वरूपाचा आणि अत्यंत आवश्यक आणि सद्यस्थितीमध्ये अत्यंत हॉट टॉपिक असलेला एक घटक आहे, तो म्हणजे आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन. गेल्या काही वर्षांचा स्पर्धा परीक्षांचा इतिहास जर आपण बघितला आणि ओव्हरऑल आपल्या अवतीभोवतीची परिस्थिती जर आपण बघितली तर we are continuously facing a different kinds of disasters.
आणि या डिझास्टर्समध्ये, या आपत्तींमध्ये त्या आपत्तींचा सामना करणं आणि त्या आपत्तींच्या माध्यमातून एकूणच मिटिगेशन किंवा त्या आपत्तींचं व्यवस्थापन करणं ही एक महत्वाची किंवा एक अत्यावश्यक अशा स्वरूपाची गरज बनते. स्पर्धा परीक्षांच्या तयारीच्या माध्यमातून ज्यावेळी तुम्ही विविध पदांवरती जाणार आहात, एक अधिकारी बनणार आहात, त्यावेळी आपत्ती व्यवस्थापनाचे धडे हे तुम्हाला अगदी तयारीपासूनच असणं गरजेचं आहे. या निमित्तानं देखील या विषयाचं महत्व हे तुमच्या सिलेबसमध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग या पेपर तीन मध्ये जो डिझास्टर मॅनेजमेंटचा जो पार्ट आहे, ज्याच्यावरती गेल्या काही वर्षांपासून वारंवार प्रश्न विचारले जात आहेत, सततपणे तुम्ही बातम्यांमध्ये त्या संदर्भात त्या संदर्भातल्या बाबी बघताय. एका बाजूला जॉग्राफीचा त्याला रिलेव्हन्स आहे, दुसऱ्या बाजूला एन्व्हायरमेंटचा त्याला रिलेव्हन्स आहे आणि त्यातनं दुसऱ्या बाजूला तुम्ही आपत्ती व्यवस्थापनाचा अभ्यास करताय. म्हणजे अगदी काही उदाहरणं कालच्या लेक्चरमध्ये मी जी दिली की ज्याच्यामध्ये दोन हजार चोवीस हे वर्ष जेव्हा सुरू झालं, in a year two thousand and twenty four, मागच्या वर्षी first January two thousand and twenty फोरला आपण ज्याला असं म्हणतो की उगवत्या सूर्याचा देश, म्हणजे न्यू इयर पहिल्यांदा जिथं सेलिब्रेट होतं असा देश म्हणजे जपान. आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसला जपानला भूकंपाचा धक्का बसला, जपानला भूकंपानं हादरवलं आणि त्यानंतर सुनामीची भीती व्यक्त करण्यात आली. दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झालं या वर्षी आणि अमेरिकेतनं एक बातमी आली, ती म्हणजे अमेरिकेच्या कॅलिफोर्निया राज्यामध्ये पॅलिसेड आणि इटन या स्वरूपाच्या वनव्यांनी पेट घेतला आणि हजारो लाखो एकरचं जंगल हे जळून खाक झालं. सो अशी दुसरी घटना आपल्याला बघता येईल. मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये साधारण मॉन्सून पिरियडचा जर आपण विचार केला तर अचानकपणे एक घटना सकाळी उठल्या उठल्या आपल्याला येऊन धडकली, ती म्हणजे केरळ राज्यातल्या भूस्खलनाच्या संदर्भात, की ज्यामध्ये वायनाडमध्ये जे भूस्खलन केरळमध्ये झालं त्या स्वरूपाची घटना आपल्याला ऐकायला मिळाली. दुसऱ्या बाजूला मागच्या वर्षीच्या मॉन्सून हंगामामध्ये पुण्यातली पूरपरिस्थिती असेल, महाराष्ट्रात निर्माण झालेली पूरपरिस्थिती असेल किंवा देशभरात वेगवेगळ्या प्रकारच्या पूरस्थित्या आणि त्याच्यातनं जे निर्माण झालेले प्रश्न आहेत त्याबद्दल आपलं सततपणे लक्ष वेधलं जातं. चेंगराचेंगरीच्या घटना असतील, भूकंपाचे हादरे असतील, जगभरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे ज्वालामुखीय प्रसंग आणि त्यातनं निर्माण झालेल्या बाबी या आपल्याला ऐकायला मिळतात. युद्ध असेल किंवा त्या युद्धांमुळे निर्माण झालेले एक मानवनिर्मित आपत्तीचं संकट असेल, अशा अनेक बाबींनी आपल्याला सततपणे घेरलंय. आणि मग या आपत्तींच्या संदर्भातलं व्यवस्थापन ही एक महत्वाची काळाची गरज आणि भविष्यातल्या अधिकाऱ्यांच्या दृष्टिकोनातनं तो एक महत्वाचा अभ्यासाचा मुद्दा देखील बनलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग या विषयाच्या अनुषंगानं किंवा या विषयाच्या तयारीच्या निमित्तानं आपल्याला ज्या गोष्टी बघायच्या आहेत की ज्याच्यामध्ये या विषयाचं महत्व जर आपण विचारात घेतलं तर एक अनन्यसाधारण स्वरूपाचं महत्व असलेला आणि सततपणे चर्चेत असलेला हा विषय.
प्रामुख्याने प्रश्नांच्या संख्येवरती आणि गुणांच्या संदर्भात ऑलरेडी एक लेक्चर स्वतंत्रपणे ऑनरेबल तुकाराम जाधव सरांनी घेतलेलं आहे, त्यामुळे मी इथं त्याच्यात जास्त खोलात जाणार नाहीये. अभ्यासक्रम आपल्याला बघायचा आहे आणि ती तयारी कशी करायची या देखील बाबी आपल्याला या लेक्चरच्या संदर्भात किंवा लेक्चरच्या माध्यमातून पाहायच्या आहेत. प्रामुख्यानं आपत्ती व्यवस्थापनाचा विचार जर आपण केला तर सिलेबसमध्ये तीन शब्द दिलेले आहेत. नंबर एक आपत्ती, नंबर दोन आपत्तीची जोखीम पेलण्याची क्षमता आणि नंबर तीन जोखीम पेलण्याची क्षमता असलेला समाज. असं एक वाक्य तुम्हाला त्या सिलेबसमध्ये दिसतं. पण जरी तेवढंच एक वाक्य असलं तरी तो सिलेबस हा अत्यंत वाईड अशा स्वरूपाचा, अत्यंत विस्तृत अशा स्वरूपाचा, करंट रिलेव्हन्स असलेला अशा स्वरूपाचा हा अभ्यासक्रम किंवा अशा स्वरूपाचा हा घटक आहे. आणि मग याचा अभ्यास करत असताना प्रामुख्यानं आपत्ती म्हणजे नेमकं काय, कशाला नेमकं आपण आपत्ती म्हणतो, की ज्यामध्ये प्रामुख्यानं नैसर्गिक किंवा मानवनिर्मित घटना ज्यामुळं मोठ्या प्रमाणात जीवितहानी, मालमत्तेचं नुकसान आणि सामाजिक आर्थिक अस्थिरता ज्या स्थितीमुळे उत्पन्न होते, ज्या परिस्थितीमुळे निर्माण होते, त्याला आपण आपत्ती असं कन्सिडर करतो. बघा, भारतामध्ये ब्रिटिशांच्या वसाहती होत्या आणि भारतामध्ये त्या ब्रिटिशांच्या वसाहतींच्या कालखंडामध्ये ब्रिटिशांनी सगळ्यात पहिल्यांदा आपत्तीचं वर्गीकरण केलं आणि ते थोडं इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ज्यावेळी आपण क्लासरूम लेक्चर्स बघू किंवा याच्यावरती सविस्तर काही लेक्चर्स आपण ज्यावेळी घेऊ त्यावेळी ते जे वर्गीकरण आहे जे ब्रिटिशांनी दिलेलं होतं त्याबद्दल मी सविस्तर तुमच्याशी बोलेन. ब्रिटिशांना आपत्ती व्यवस्थापनाची गरज का भासत होती, तर त्याचं एक सगळ्यात महत्वाचं कारण होतं की ब्रिटिशांची प्रशासनाची पद्धत ही ब्युरोक्रेसीवरती डिपेंडंट होती आणि मग अशा वेळी त्या ब्युरोक्रेसीवरती येणारा ताण, त्या प्रशासन व्यवस्थेवरती येणारा ताण हा आपत्ती म्हणून कन्सिडर केला गेला. बघा, तुम्ही ज्यावेळी अधिकारी म्हणून काम करणार आहात त्यावेळी वेगवेगळ्या प्रकारची कामं, वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या भूषवत असताना विविध स्वरूपाच्या आपत्ती ज्यावेळी येऊन ठाकतात त्यावेळी तुम्हाला ती सर्व कामं बाजूला ठेवून त्या एका विशिष्ट आपत्तीवरती फोकस करावं लागतं. कोविडचा कालखंड आपण सगळ्यांनी अनुभवलाय आणि कोविडच्या कालखंडामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा हा संपूर्ण भारतामध्ये लागू करण्यात आलेला होता, because it was a disaster. किंवा पुण्यामध्ये ज्यावेळी पूरपरिस्थिती निर्माण झाली त्यावेळी अचानकपणे सगळ्या जबाबदाऱ्या बाजूला ठेवून जिल्हाधिकाऱ्यांना त्या आपत्तीच्या नियंत्रणाच्या संदर्भातल्या जबाबदाऱ्या पार पाडणं हे क्रमप्राप्त बनतं किंवा हे आवश्यक बनतं. आणि त्यामुळं आपत्ती व्यवस्थापन हा ब्रिटिशांच्या कालखंडातला एक महत्वाचा घटक यासाठी होता, कारण तो ब्युरोक्रेसीवरती इफेक्ट करतो. आणि मग अशा वेळी त्या आपत्ती म्हणजे नेमके काय, त्या आपत्तींचे घटक कोणते, मग त्याच्यामध्ये हजार्ड्स असतील वेगवेगळ्या प्रकारचे, वल्नरॅबिलिटी असेल, रिस्क असेल किंवा जोखीम असेल किंवा कपॅसिटी टू रिस्पॉन्ड, प्रतिसाद क्षमता असेल, या स्वरूपाच्या बाबी आपल्याला बघायला मिळतात. भारत आपल्या प्रतिसाद क्षमतांमध्ये उत्तरोत्तर प्रगती करतोय, त्याच्यामध्ये विकास करतोय, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी तो इन्क्लूड करतोय.
आपत्तींच्या संदर्भात आपण वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे टाइप्स जर बघितले तर प्रामुख्यानं आपत्तीचं वर्गीकरण भौगोलिक स्वरूपाच्या आपत्ती, हायड्रोलॉजिकल किंवा जलीय स्वरूपाच्या आपत्ती, बायोलॉजिकल किंवा जैविक स्वरूपाच्या आपत्ती या पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतं. प्रामुख्यानं भौगोलिक आपत्तींचा जर विचार आपण केला तर ज्याच्यामध्ये भूकंप असेल, सुनामी असेल किंवा भूस्खलन असेल या स्वरूपाच्या आपत्ती असतील. जलीय स्वरूपाच्या आपत्ती असतील की ज्याच्यामध्ये सी लेवल रायझिंग असेल, महापूर असेल, दुष्काळ असेल या स्वरूपाच्या बाबी असतील. बायोलॉजिकल हजार्ड्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॅन्डेमिक ऑर एपिडेमिक म्हणजे साथीचे आजार असतील, वायू गळती किंवा लीक्स असतील वेगवेगळ्या स्वरूपाचे. म्हणजे मागचे एक लेक्चर ज्याच्यामध्ये गल्फ ऑफ मेक्सिकोचं नाव बदलून गल्फ ऑफ अमेरिका करण्याचा डिसिजन अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला. आता तो जो गल्फ ऑफ मेक्सिको आहे तो गल्फ ऑफ मेक्सिको वेगवेगळ्या कारणांसाठी जो ओळखला जातो त्याच्यातली एक घटना म्हणजे ब्रिटिश पेट्रोलियमची त्या गल्फ ऑफ मेक्सिकोमध्ये असलेली जी काही एक गॅस गळती किंवा ब्रिटिश पेट्रोलियमचा जर विचार आपण केला तर ब्रिटिश पेट्रोलियमच्या माध्यमातून जो oil spillage or oil leakage झालेलं होतं ज्याच्यातनं प्रचंड मोठ्या प्रमाणातलं नुकसान, प्रचंड मोठ्या प्रमाणातलं जलीय प्रदूषण या स्वरूपाच्या ज्या घटना निर्माण झालेल्या होत्या. सो अशा स्वरूपाच्या बाबी देखील आपण त्याच्यामध्ये बघू शकतो. मानवनिर्मित आपत्तींचा जर विचार केला तर उद्योग किंवा तंत्रज्ञान विषयक आपत्ती असतील, पर्यावरणीय आपत्ती असतील की ज्या मॅनमेड डिझास्टर्समध्ये काही निर्माण होतात, आणि सामाजिक आणि राजकीय आपत्ती की ज्याच्यामध्ये युद्ध असेल किंवा संघर्ष असतील किंवा वांशिक हिंसाचार असेल या स्वरूपाच्या बाबी असतील. सो याची तयारी किंवा याचा अभ्यास तुम्ही यामध्ये करू शकता. भारतामध्ये प्रामुख्यानं आपत्ती व्यवस्थापन करत असताना दोन पी आणि दोन आर हे महत्वाचे. What is that first P? तर the first P is for prevention, म्हणजे एखादी आपत्ती येऊच नये यासाठी प्रयत्न करणं. पण त्यातनं जर समजा आपत्ती उद्भवली किंवा एवढे सगळे प्रयत्न करूनही जर समजा आपत्ती येत असेल तर there is a second P, that is preparedness, आपत्तीपूर्व पूर्वतयारी. सो आपण त्या आपत्तीचा सामना करण्यासाठी सक्षम असणं गरजेचं आहे किंवा आपण तयारीत असणं गरजेचं आहे. बघा, एनडीआरएफ नावाची संस्था आणि त्या संदर्भातला अभ्यास तुमच्यापैकी काही लोकांनी केला असेल, त्याच्याबद्दल वाचलं असेल. एनडीआरएफच्या ज्या वेगवेगळ्या बटालियन्स आहेत भारतामध्ये त्याच्यातली एक बटालियन ही पुण्यामध्ये, आणि दरवर्षी पावसाळा सुरू झाला की त्या बटालियन्स आपल्या सगळ्या साहित्याची किंवा आपल्या एकूणच सगळ्या डिझास्टरच्या प्रिपेअर्डनेसच्या तयारीसाठी लागतात. दरवर्षी कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी पूर परिस्थिती उद्भवते आणि ती परिस्थिती उद्भवण्याआधीच त्या ठिकाणी तयारी करणं, त्यासाठी प्रिपेअर असणं यासाठी या बटालियन काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा आहे की प्रिव्हेन्शन करूनही जर ती आपत्ती येत असेल तर त्यासाठी प्रिपेअर असणं गरजेचं.
आपत्तीनंतर किंवा आपत्ती उद्भवल्यानंतर, आल्यानंतर, समजा महापूर आहे, समजा भूकंप आहे किंवा गॅस लीक आहे, अशा स्वरूपाच्या आपत्ती ज्यावेळी घडतात त्यावेळी त्याला क्विकली रिस्पॉन्ड करणं गरजेचं आहे. आणि म्हणून next R is important, that is response. त्याला तोंड देणं आवश्यक आहे, त्याचा सामना करणं गरजेचं आहे. आणि आपत्ती निवळल्यानंतर किंवा आपत्कालीन मदत पोहोचवत असताना rehabilitation and relief, that is a last R. आणि या चतुसूत्रीभोवती किंवा या चार महत्वाच्या बाबींभोवती भारतामध्ये किंवा जगभरातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये आपत्ती व्यवस्थापनाची कार्य ही चाललेली आपल्याला पाहायला मिळते. भारताच्या बाबतीमध्ये दोन हजार पाच या वर्षी आपत्ती व्यवस्थापन कायदा अस्तित्वात आलाय आणि या आपत्ती व्यवस्थापन कायद्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थात्मक जबाबदाऱ्या किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्टेजेस ऑफ इम्प्लिमेंटेशन हे भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये तीन स्तरीय रचना भारतातल्या आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्याच्या संदर्भात केलेली आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिसत्ता किंवा नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी, ज्याचे चेअरपर्सन हे देशाचे पंतप्रधान असतात. दुसरं आहे राज्य स्तरावरती राज्य आपत्ती व्यवस्थापन अधिसत्ता किंवा state disaster management authority S D M A, ज्याचे अध्यक्ष और ज्याचे चेअरपर्सन हे राज्याचे मुख्यमंत्री असतात. आणि जिल्हा स्तरावरती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिसत्ता किंवा district disaster management authority D D M A, ज्याचे अध्यक्ष हे district magistrate और डिस्ट्रिक्ट कलेक्टर असतात. आणि म्हणून या तीन स्तरांचा जर विचार आपण केला तर या एखाद्या ठिकाणी आपत्तीजन्य परिस्थिती जर उद्भवली तर हे तीन घटक त्या आपत्तींच्या संदर्भातले महत्वाचे. याशिवाय National Institute of Disaster Management नावाची संस्था ही एनडीएमएच्या अंतर्गत स्थापन करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे सार्क देशांना मार्गदर्शन करणारी ती संघटना आहे. एनडीआरएफ सारख्या टीम्स किंवा एनडीआरएफ सारख्या बटालियन्स त्यामध्ये एस्टॅब्लिश करण्यात आलेले आहेत अँड सो ऑन. वेगवेगळ्या पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनाची कामं आणि त्या संदर्भातल्या रिस्पॉन्सिबिलिटीज, रोल्स हे आपल्याला पाहायला मिळतात. या विषयाची तयारी करत असताना विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला जनरल अवेअरनेस किंवा वर्तमानपत्रांचं व्यवस्थितपणे वाचन करणं, युनिक बुलेटिनचं व्यवस्थितपणे वाचन करणं, कारण जे प्रश्न विचारले गेलेले आहेत किंवा विचारले जातील ते ऍप्लिकेशन ओरिएंटेड असतील. म्हणजे एका बाजूला संस्थात्मक रचना, कायदा, त्या कायद्यातल्या महत्वपूर्ण बाबी, वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्गनायझेशन्स यांचा अभ्यास एक स्टॅटिक स्टडी म्हणून तुम्हाला करता येईल, ज्यासाठी युनिक अकॅडमीच्या नोट्स, क्लासरूम नोट्स ह्या तुम्हाला मदत करतील. आणि दुसऱ्या बाजूला जे ऍप्लिकेशन ओरिएंटेड क्वेश्चन्स आहेत की वेगवेगळ्या डिझास्टरच्या अनुषंगाने विचारले गेलेले. मी सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींना या ठिकाणी आवाहन करेन की तुम्ही जर समजा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केलेलं नसेल तर युपीएससीच्या दोन हजार बारा पासून ते दोन हजार बावीस पर्यंतच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत, ज्याचं मराठी ट्रान्सलेशन युनिकने केले, आणि सोबतच दोन हजार बाराच्या पूर्वीचा MPSCचा जो descriptive पॅटर्न होता, म्हणजे दोन हजार बाराच्या आधी MPSC descriptive फॉर्ममध्ये होती, तर त्याच्यातले काही प्रश्न तुम्ही बघू शकता, ज्याचा वापर किंवा ज्याच्या संदर्भात तुम्हाला कशा पद्धतीने MPSC प्रश्न विचारू शकते याचा एक अंदाज येऊ शकतो. आपण या सिरीज नंतर नेक्स्ट सिरीज जी लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस आणि त्याचा याच्यामध्ये अभ्यास करणार आहोत. तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना कसल्याही स्वरूपाचे प्रश्न, कसल्याही स्वरूपाच्या शंका असतील, कुठलेही डाऊट्स असतील तर स्क्रीनवर दिलेले किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले जे संपर्क क्रमांक आहेत त्यावरती तुम्ही फॅकल्टी सोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पुण्यामध्ये तुम्ही युनिक अकॅडमीच्या प्राध्यापकांना येऊन भेटू शकता. तुमच्या सर्व समस्या, सर्व शंका यासाठी विविध स्वरूपाच्या ज्या काही तुम्हाला मदत लागणार आहे त्यासाठी we are there to help you. Thank you so much. Take care and all the best.